आता आपल्यासोबत या ठिकाणची स्पर्धा चालली आहे, त्याचे स्पर्धा प्रमुख आहे, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी दिपाली जोशी, स्पर्धा प्रमुख.
बरं.
आपण कलापिनीमध्ये विविध स्पर्धा घेतो.
बरं.
त्याच्यामध्ये आपल्याला खूप लोकांची मदत लागते.
बरं.
सगळे कार्यकर्ते आपल्या मदतीला असतात.
बरं.
तसेच आपलं कलापिनीचं महिला मंच म्हणून एक ग्रुप आहे.
बरं.
त्या महिलासुद्धा त्याच्यासाठी खूप काही मदत करतात.
बरं.
आणि ह्या महिला ज्या आहेत त्या सगळ्याच, आम्ही सगळ्याच जणी घरातली कामं सांभाळून आपण कलापिनीला वेळ देतो.
आता हा दिवस म्हणजे फक्त रविवारचा असतो का एनी टाईम पण, म्हणजे असं काही?
एनी टाईम पण असतो.
म्हणजे जे काय कार्यक्रम असतात त्यावेळेस तुम्ही तिथं असता?
आम्ही असतो. आमच्या महिला मंचापैकी कोणी ना कोणी सतत इथे असतं आणि आपण कलापिनीसाठी, आम्ही आमच्या आनंदासाठी आणि कलापिनीसाठी हे काम करत असतो.
साधारण किती वर्षापासून आपण कलापिनीमध्ये आहात?
मी गेली 4 वर्ष झाली आहे आणि कलापिनीमध्ये आता मी स्पर्धा प्रमुख म्हणून काम करते.
बरं. बरं.
आणि ह्याच्यासाठी सगळे मला आपले ज्येष्ठ सदस्य, महिला मंच हे सगळेच मदत करतात. डॉक्टर प्रोत्साहन करतात सगळ्यांना की तुम्ही हे काम करा, ते काम करा, तुम्ही करू शकता.
बरं.
याच्या आधी तरी मला कधी वाटलं नव्हतं की आपण कधी नाटकात काम करू किंवा कुठलं नियोजन करू शकू.
बरं. बरं. बरं.
पण डॉक्टरांच्या प्रोत्साहनामुळे, या सगळ्यांच्या अंजू काकूंच्या प्रोत्साहनामुळे आम्ही म्हणजे हे सगळं करू शकतो.
बरं, डॉक्टर परांजपेचा आता उल्लेख आलेलाच आहे, परंतु त्यांच्याकडनं शिकण्यासारखी अशी काही गोष्ट आहे असं सांगू शकाल का?
खूप गोष्टी आहेत डॉक्टरांकडून शिकण्यासारख्या आणि ते सारखे सांगत असतात. त्यांच्याकडे नुसतं लक्ष जरी दिलं ना तरी आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आपण मॅनेजमेंट शिकू शकतो. लोकांशी कसं बोलायचं, कसं लोकांचा संग्रह वाढवायचा, हे सगळं शिकू शकतो.
बरं, आता आपण जॉबला आहात का म्हणजे गृहिणीच आहात?
नाही, मी आता सध्या गृहिणी आहे.
त्याच्यामुळे तुम्ही जास्त वेळ काढता.
हो, त्यामुळे मी सध्या घरचं काही हे नाही आहे, टेन्शन नाही. पण खूप महिला अशा पण आहेत जे जॉब करून इथे येतात.
बरं, या ठिकाणची स्पर्धा आता चालू आहे, समजा किती वाजता तुम्ही आलात?
मी 7:30 वाजता.
बरं, आता या ठिकाणी कसं आहे, प्रतिसाद कसा आहे?
प्रत्येक महिला ज्या आहेत त्या प्रत्येक आपापल्या वेळेनुसार येतात. काही 7:30 ते 9, काही 8 ते 10, काही 10 ते 12 किंवा काही जणी 7:30 ते 12 पण येतात.
त्यांना पण
म्हणजे जसा वेळ असेल तसं आपण त्याप्रमाणे फोन करतो की कधी कोणाला वेळ आहे, त्याप्रमाणे सगळ्या महिला अवेलेबल असतात, म्हणजे येतात आणि मदत करतात. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. सगळेच जण आपण कलापिनीचे, हो, हे टीमवर्क आहे डेफिनेटली.
थोडक्यात एक टीम वर्क आहे असं हे पण महत्वाचं आहे.
आणि सगळेच जण कलापिनीची आपली एकमेकांना साथ देऊन मदत करतात आणि हे काम करतात.